बघू शकता तुम्ही, हे कुरकुरीत गणुले आहेत आपले जन्माष्टमी विशेष. माझ्या माहेरी करतात हे गणुले जन्माष्टमीला, एकदम असे कुरकुरीत, कमी वेळेत आणि कमी साहित्यात, एकदम कमीत कमी साहित्यामध्ये हे बनले आहे गणुले. नमस्कार, मी विजया, विजया रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण हे जन्माष्टमी विशेष गणुले करूया. तर चला आपण गणुल्याची रेसिपी करायला सुरुवात करूया. तर इथे मी गणुले बनवण्यासाठी हे घोळण घेतलेलं आहे. घोळण म्हणजे तांदळाचं पीठ, दोन ग्लास वगैरे. याच्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद आणि कसुरी मेथी आहे. छान फ्लेवर येतो त्याच्याने. हे मी इथे घालून घेणार आहे. आणि हे तीळ आहे, या वाटीभर तीळ घेतले आणि थोडासा एक चम्मच ओवा. आता मी हे सगळं छान मिक्स करून घेणार आहे. हे सगळं मी मिक्स केलेलं आहे. याच्यावर मी थोडंसं कडकडीत तेलाचं मोहन घालून घेणार आहे. हे पण मिक्स करून घेणार आहे. माझ्या माहेरी हे जन्माष्टमीला हे गणुले असतात नैवेद्याला. आणि मग असं करून ठेवलं की मुलांना पण खायला मस्त वाटतं येता जाता. छान रेसिपी आहे, नक्की करून बघा. हे पूर्ण मिक्स करून घेते मी. छान मी तेलाच तेलाचं मोहन घालून मी सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता छान कडकडीत गरम पाणी थोडंसं घालून घेते याच्यामध्ये. याच्याने छान हे कुरकुरीत होतील गरम पाणी घातल्याने. आणि हे गरम पाणी छान मी मिक्स करून घेते. असं मी गरम पाणी टाकून छान हे मिक्स करून घेतलं आहे. आता थंड पाण्याने याला छान भिजवून घेऊया, गोळा तयार करून घेऊया याचा. आता हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. याचे आपण छोटे छोटे गणुले तयार करून घेऊया. मुलांच्या मधल्या भुकेसाठी वगैरे हा एक छान उत्तम पर्याय आहे. असं पण आपण करून घेऊ शकतो केव्हा पण. तर अशा प्रकारे छोटे छोटे असे असे हे आपण गणुले तयार करून घेऊया. बिलकुल कुरकुऱ्यासारखे आणि कुरकुऱ्याच्या आकाराचे आपण हे गणुले तयार करून घेणार आहोत. याच्यामध्ये बेसन पीठ पण आपण थोडंसं टाकू शकतो, पण आता हे तांदळाच्याच पिठाचे करतात आमच्याकडे. माझ्या माहेरी आहे जन्माष्टमी, माझ्याकडे तर नाही आहे, पण हे करतात आणि खूप छानही लागतात मस्त. कमी सामानात आणि कमी वेळात होणारा हा आपला पदार्थ आहे जन्माष्टमी विशेष.
तर इथे हे माझे गणुले तयार करून झालेले आहे. आता मी याला तळून घेते. तर इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की हे गणुले आपण तळून घेणार आहोत. हे गणुले आता मी छान कडकडीत तेलामध्ये असे सोडून घेतलेले आहे. हा अगदीच विस्मरणात गेलेला पदार्थ आहे, रेसिपी आहे ही. माझी आजी खूप करायची, वर्षातून दोन चारदा तरी माझी आजी हा ही रेसिपी करायची. जेव्हा माझ्या आत्या माहेराला यायच्या माहेरपणाला, तेव्हा माझी आजी ही रेसिपी करायची त्यांच्यासाठी, त्यांच्या मुलासाठी खायला. आम्ही पण खूप खायची. मी तर लहान होती तेव्हा हे खिशामध्ये घेऊन खूप अशी म्हणजे दिवसभर आपलं असं चालू राहायचं. पावसाळ्याच्या दिवसात, उन्हाळ्यात, म्हणजे वर्षातून चारदा तर ही रेसिपी व्हायचीच. आता माझी आई काही करत नाही, फक्त जन्माष्टमीलाच करते, वर्षातून एकदा फक्त होतो हा पदार्थ आता. आणि छान आहे हीच रेसिपी आहे. फक्त कसुरी मेथी ही मी ॲड केली आहे. मी आज पहिल्यांदाच करत आहे माझ्या हाताने ही रेसिपी घरी माझ्या. तेव्हा काही कसुरी मेथी वगैरे माझी आजी नव्हती टाकत. तिखट, मीठ, हळद, आपलं तीळ, ओवा एवढंच टाकून घोळणामध्ये ही रेसिपी करायची. पण आता मी कसुरी मेथी ॲड केली आहे याच्यामध्ये, छान फ्लेवर येतो म्हणून. हे आता छान आपण असं कुरकुरीत होतपर्यंत तळून घेऊया याला. छान आपण घोळणात मोहन पण दिलं तेलाचं आणि थोडं गरम पाण्याने पण भिजवलं, त्यामुळे हे छान कुरकुरीत होतात. हे आता आपले झालेले आहे, मी काढून घेते. तर मी अशा प्रकारे पूर्ण गणुले तळून घेणार आहे. अशी आपली जी मधली भूक राहते संध्याकाळच्या चार पाच वाजता काहीतरी आपल्याला हवं. तर हे माझे गणुले आता तयार झालेले आहे, छान एकदम कडक कडक क्रिस्पी असे. तर ही माझी रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की सांगा मला. आणि ही जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Thank you.